Hello, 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 check, hello. हो, हो, हा, हा, हा. क्या बात है! मस्त प्रबोधन करता येते.
नाही.
हा? दूरदर्शनवर न्या लागते वाटते.
होय.
नाही का? उद्या कीर्तन ठेवतो ना.
हा. गणपती बसलाच आहे.
हो, उद्या कीर्तन ठेवतो. तुम्ही टेन्शन का घेता जी? हा? अजून का म्हणते?
का म्हणते?
शायरी करना अक्के छक्के का काम नहीं होता. मीनं कुठे म्हणलो?
हो ना.
मीनं म्हणलो का छक्क्याचं काम आहे?
नाही, नाही, नाही.
महापुरुषों के मन में बसाया नहीं जाता. ओय मुकेश जी, शेर म्हणल्या का पायली म्हणल्या की?
हा म्हणलं तर का नाही?
हा? नाही, शेर म्हणल्या का पायल्या म्हणल्या? कोणत्या? 5 फुटाच्या हो का 2 फुटाच्या हो? हा? शेर कसे म्हणले जाते? हा? महापुरुषों के मन में बसाया नहीं जाता. अरे हर पत्थरों में वो राम नहीं होता. अरे राजस का मोल होता है, अरे तेरे जैसे गिद्धों का काम नहीं होता. सकाळ, संध्याकाळ, दुपार न दुसरी संध्याकाळ म्हणशील का नाही, तरी आपली तयारी आहे.
होय ना.
हा. मसाला आपल्याला भरपूर आहे मुकेशजी.
आहे.
त्याचे टेन्शन नाही घ्यायचं. गाणं म्हणता की छक्के का काम नहीं होता, गाणं म्हणता.
होय.
गाणं कोणत्या टीपचं ना आवाज कोणत्या टीपचा.
होय ना.
हा? वा रे वा गोंधळ. हा? गोंधळ होय का भारवड होय? हा? म्हणूनच तर म्हणतात, दात त्याचं खाणं ना गळा त्याचं खाणं.
हा.
हा? महापुरुषांनी हे शब्द दिलाय, काय खोटे थोडी आहे. हा. तलवार का पता नहीं होता, अरे उसे किस पर चलना है. अरे आग को पता नहीं होता, अरे मुझको किसके साथ जलना है. तलवार को पता नहीं होता उसे किस पर चलना है, आग को पता नहीं होता उसको किसके साथ है।
है ना?
अरे पाप और महापुण्य के या दो रास्ते यारो, जो हमें तय करना है किस रास्ते से चलना है।
चलना है।
शाहीर साहेब, पहिल्या डावाचे मानकरी।
असं?
आणि मस्त जमवल्या।
नाही तर का?
वा, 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 वा. देतो भारतरत्न पुरस्कार उद्या.
क्या बात है!
हं? पहिला फेर तुमचा.
होय.
आम्ही तुमच्या मागं धावाचे का तुम्ही आमच्या मागं धावाचे जी?
असं?
हं? एक नाही धरणं भाराभर चिंध्या.
न्या.
हं? येलाला बेला, परसाले फुलं, देव बाबरीले शेंगा. अरे उतारावर बंडी उलटली, बैल होता बोंगा.
हा.
अरे ओला झाला सरस मार, पण कोरडे राहिले पत्ते.
होय.
आणि अशा मध्येच तर शाहीर गुरु गण्याची ओळख होते.
होते.
हा, माझे गुरुजी चंद्रमणजी शेंडे यांचा शेर आहे.
हा.
तुले काय वाटते? हा? गाणं कोणाचं म्हणतेस ने छाप कोणाची टाकते? एवढा विद्वान झालास का तू?
असं?
हा? कोणत्या कोणत्या पिक्चरमध्ये गाणे आहेत का तुझे? हा? नाही, कोणत्या पिक्चरमध्ये गाणे आहे?
अहो, नवीन रिलीज केलं तसं.
हा? रवी बाबूचं गाणं ना आपली छाप टाकून आले मूर्खा, मूर्खाच्या बच्च्या. मग तुला म्हणती, मग मी गाव नाही पाहत ना राव नाही पाहत, समजलं का नाही? हा, आपल्याला सगळं चालते मग.
मग नाही तर का?
गाणं म्हणते, कसं गाणं आहे ते? त्या गाणं बनवायला 2-2 वर्ष लागतात ना, तू 5 मिनिटामध्ये जा सत्यानाशी केला. हा? जगाच्या पाठीवरती, पृथ्वीच्या छातीवरती, तुझ्याच नावाचा होई जय जयकार. म्हणलं का जी या सुरात? कॅसेट ऐक जा उद्या. तुझ्याच नावाचा होई जय जयकार. अरे ए भीमराया तुझी, अरे ए भीमराया तुझी अन कीर्ती अपार गाजे या भुवरी. ए भीमराया तुझी कीर्ती अपार गाजे या भुवरी. मस्त म्हणला गोंधळ. हं? नाव्या धोत्याले पूर, सीजन तेच चालू आहे बापू.
होय.
हा, पावसाळ्याचं सीजन आहे आता. जेवढं पाणी भरायचं आहे तेवढं भरूनच घे.
भरून घ्या.
हा, मी पाणी सोडायला माई मोटार तुझी 40 किलो
चालूच आहे.
हा, तीन फेजचीच मोटार आहे माई. नाल्या डोक्याले पुरे, अरे येतो पावसाळा भर, आणि मनुकाने सरोवर मलकी का. आणि मंग बांजो भारे पहिले. अबे थांब ना. तू मनाच्या पहिलेच म्हणतोस का? हा, घाई कायले करतो? धीर ते गांभीर, उतावळ ते बावळा म्हणते. समजलं की नाही? अरे मंग बांजो भारे पहिले, उपडून पाय तिरंग्याची जडी. मंग बांजो भारे पहिले, उपडून पाय तिरंग्याची जडी. बापू, तू जसे बनवशील का नाही, मी त्या जागच्या जागेवर बनवतो.
बनवता.
तू येती बसून राह, मी येती बसून राहतो.
होय ना.
हा. तू का वाटते? ये हकीकत है मगर ख्वाब नहीं. तुम कुछ भी कहो शायर मुकेश जी, वो मेरा सवाल का जवाब नहीं.
नहीं, नहीं, नहीं.
वेलाले बेल, परसाले फुलं. मस्त आहे ना? एका हातात मोदक, एका हातात आपल्या घरचे लड्डू काऊन ठेवला?
बुंदीचे.
हं? नाही तर बनवणार तसं आकाराचे. मूर्खाच्या बच्च्या, इंग्रजाने लावून दिला म्हणून आम्ही करत आहोत म्हणते, काही वाटते का सरम सांगाले? हं? काही वाटते का? थोडीशी ठेव ना. घरी गाणं म्हणून राहिला का स्टेजवर म्हणून राहिला?
असा?
हं?
झोका झोका.
काही शाहिरीच्या गतीवरती दृढता धरती, गरज बाजे सविष्ट ठरून, अरे जे उत्तम त्याला ना चरती. अरे माहित आहे ना, खरं राहिले तर चिकटच लागते.
हो ना.
हा, हा. आपलं ठेवता कसून, मी सांगतो जाता बसून.
बसलो.
मस्त आहे आपली तर मालीन लोकांची तिरपाई.
ते पाहिले.
हा, पहिलं आपलं आपले डोळे तर सांभाळा. हा. काही बी माझ्यासोबत तुम्ही, मी तुम्हाला सांगतो ना, माझ्यासोबत जीत करायची नाही.
नाही, नाही, नाही.
मी पहिल्या भाषेत सांगतो, माझ्यासोबत जीत कराल तर मग माझ्या पुरं पायातलं मस्तकात चाललं जाते. समजलं की नाही? याचा भान ठेवून कार्यक्रम करा. समजलं? अंतरा नाही, हे त्याच्या गाण्याची तोड झाली. आता गाणं आपलं काय म्हणते ते सांगू ना. अरे चुनरी पवनी पवनी पुरीवरिया. बापू, मी गाणं म्हणीन का नाही, सूराच्या इकडे तिकडे जाणार नाही. हा, समजलास का? शायरी करणं सोडून दे. माझ्या गुरुनं मला सांगितलंय, सूर समजत असेल तर शायरी कर, फालतू पकडण्यात मतलब नाही. कारण की आता सुराचे बाशिंदे आहे. आपण जे गाणं म्हणतो, आपण एकच गाणं म्हणतो, मग 10 नजर ठेवणारी हे जनता आहे. समजलं की नाही? चार प्रकारची पब्लिक असते, हौसे, गवसे, नवसे, टवसे. लक्षात ठेव. चुनरी पवनी, अरे पवनी पुरीवरिया, मैं हूँ अकेली अलबेली तू सहेली, आ बन जा साथिया, आ बन जा साथिया. अरे चुनरी पवनी पवनी पुरीवरिया, मैं हूँ अकेली अलबेली तू सहेली, आ बन जा साथिया, आ बन जा साथिया.
अबे मस्ती कायले करते बे? हा, ध्यानात ठेव. अबे मस्ती कायले करते? अबे मरशील नाही का भाड्या? आणि ते भोकणं म्हणे बैऱ्याले, चुप राहीन साल्या. ते भोकणं म्हणे बैऱ्याले, चुप राहीन साल्या. अबे तुया बापाचं जाते का? तुया बापाचं जाते का? अबे मस्ती काय करता तू, मस्ती नका बरं. भोकणं म्हणे बैऱ्याले, चुप राहीन साल्या. तुझ्या बापाचं जाते का? तुझ्या बापाचं जाते का? मी शायरी करतो का नाही बापू? रक्त माझ्या पुरं सळसळ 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 करते.
असं?
हा, का करू, का करू, का ठेवू? समजलं की नाही?
होय ना.
हा, चंग वाजवलं तर बापू ढोलक जशी वाजते तसा चंग वाजला पाहिजे. टोनकं जसं वाजते तसा बँजो वाजला पाहिजे.
पाहिजे.
ताल जसा वाजते तसा घुंगरे वाजलं पाहिजे. हे शास्त्र आहे, समजलं का? हा, डान्सरच्या पायाले, एका पायाले घुंगरे किती असतात हे शास्त्र आहे, सांगजो. आणि ते पुस्तक आणजो माझ्याकडं आणि मी आपलं पुस्तक दाखवतो, डान्सरच्या एका पायाला घुंगरे किती राहते म्हणून. समजलं का? येलाला बेला सांगायचं नाही, सांगून राहिलो.
कोकण्याची बायको मोठी लाडाची, बायको म्हणणे किमया तुमच्या जाळाची. अरे कोकण्याची बायको मोठी लाडाची, बायको म्हणणे किमया तुमच्या जाळाची. मासोडी एक आणा मजे खाण्याची, हळदीची फांदी एका झाडाची. अरे मासोडी एक आणा मजे खाण्याची, हळदीची फांदी एका झाडाची. कोकण चढलं रुसते, अरे पहिल्याच्या चमकते. चमकते म्हणजे समोर. कोकण चढलं रुसते, त्या पहिल्याच्या चमकते. अरे संताची वाणी ते पुन्हा दाखवूया. मुकेशजी, अरे संताची वाणी ते पुन्हा दाखवूया. तुया बापाचं जाते का, तुया बापाचं जाते का? सांगू आधार? तुले सांगता येते, आम्हाला सांगता येत? आम्ही बिना आधाराचे गाणे म्हणतो.
असं.
हा? बिना आधाराचे गाणे म्हणतो का? किताबों के पन्ने पलट कर सोचता हूँ, यूं बदल जाए जिंदगी मेरी तो क्या बात है। अरे रोज जो सपने में आता है, हकीकत में आ जाए तो क्या बात है। हाँ? एक एक, एक एक म्हणजे पायी टाकत चालतं का? आवाज आला पाहिजे. टप, टप.
हळूहळू, हळूहळू,
हाँ? किताबों के पन्ने पलट कर सोचता हूँ, बदल जाए जिंदगी मेरी तो क्या बात है। अरे रोज जो सपने में आता है वो हकीकत में आ जाए तो क्या बात है। कत्ल करके तो ले जाएंगे दिल मेरा, जरा बातों से बहला दे तो क्या बात है। अरे जिंदा रहने तक की तो खुशियां दे दूंगा सबको, लेकिन किसी को मरने पे खुशी मिल जाए तो क्या बात क्या बात है।
क्या बात है!
शाहीर साहेब, ऐका मी पुढे काय म्हणतो. आंधळा बधीर सोडा इतिहासी, मासोळी एक पूर्व चलनी दासी.